बेटा, मला काहीतरी खायला दे, देव तुझे भले करेल. बेटा, मी सकाळपासून काहीही खाल्ले नाही. मला स्वतःची काळजी नाही बेटा, मला माझ्या नवऱ्याची काळजी आहे. जर त्यांनी काही खाल्ले नाही तर ते आजारी पडतील. शेवटी माझी आणि त्यांची भूक जाण्यासाठी मी त्यांना किती वेळा पाणी पाजू? फक्त एक समोसा दे बेटा, देव तुझी तिजोरी भरो. या म्हातारी आईचे आशीर्वाद घे बेटा तू. घाणेरड्या सुरकुत्या पडलेल्या पदराने चेहरा झाकून घेतलेली एक म्हातारी बाई ती दुकानदाराशी हात पसरत बोलत होती आणि पुन्हा पुन्हा ती तिच्या नवऱ्याकडे पाहत होती, तो बरा आहे की नाही. तिथे एका झाडाच्या सावलीत एक म्हातारा घामाघूम झाला होता आणि त्याचा चेहरा कोरडा पडला होता. तो त्याच्या हातांनी पोटाला मिठी मारत होता, जणू तो त्याच्या पोटात भूक लागली आहे आणि तो शांत करत आहे असे वाटत होते. तो स्वतःलाच बोलत होता, तुला इथे काहीतरी मिळेल आणि जर तुला इथे काही मिळाले नाही तर किमान रात्री तुला ती शिळी भाकरी आणि शिळी भाजी नक्कीच मिळेल, जी आपल्याला खाण्यास दिली जाते. तेव्हा तो दुकानदार कैलास म्हातारीला रागात म्हणाला, हे म्हातारे, आम्ही इथे काय भंडारा ठेवला नाहीये की तू इथे खायला येतेस. मी तुला किती वेळा सांगितले आहे की ग्राहक असताना इथे उभी राहू नकोस, पण तू ही तुझी रोजची सवय बनवली आहेस. बघ तुझ्या कपड्यांना किती दुर्गंधी येते, किती ग्राहक तुला पाहूनच मागे हटतात आणि मी तुला वारंवार सांगतो, पण तुला समजत का नाही? आणि हे काय आहे? तुझा नवरा तिकडे थंड हवा खात आहे आणि तो तुला भीक मागण्यासाठी इथे पुढे करत आहे. तो कसला माणूस आहे जो स्वतःच्या बायकोचा पोट भरत नाही? हे म्हातारे, आता तू इथून निघून जा. देवालाच माहीत कुठून कुठून येतात. यांना वाटतं की इथे मोफत समोसे भेटत आहेत. असं म्हणत त्याने त्या म्हातारी आई म्हणजे ज्योतिजींना पुढचा रस्ता दाखवला. तेव्हा ज्योतिजी त्यांच्या डोळ्यात अश्रू घेऊन त्यांच्या नवऱ्याकडे चालू लागल्या. तेवढ्यात कैलासचे काका रामनारायणजी, ज्यांचे दुकान होते, अचानक ते तिथे आले आणि कैलासला म्हणाले, कैलास, या म्हातारी बाईला 2 समोसे आणि 1 कप चहा दे. बेटा कैलास, तू दुकानातून एका भुकेल्या माणसाला हाकलून लावतोस का? तुला माहिती नाही का देव कोणत्याही रूपात येतो? कोणास ठाऊक देव कोणत्या रूपात आपल्याकडे येईल. तू या म्हातारी आईला असे बोलू नकोस. तुम्ही या मुलाला माफ करा, तो एक छोटा मुलगा आहे. तेव्हा ज्योतिजी तिथून समोसा आणि चहा घेऊन अश्रू ढाळत निघून जाऊ लागल्या. तेव्हा रामनारायणजी म्हणाले, ताई, तुम्ही पंख्याच्या हवेत येऊन बसून खा, तुम्ही उन्हात का जात आहात? तेव्हा ज्योतिजी म्हणाल्या, नाही भाऊ, मी एकटी नाहीये आणि माझा नवरा भुकेला असताना मी एकटी कशी खाऊ शकते? ज्यांनी नेहमीच सुखात आणि दुःखात मला साथ दिली त्यांना तिकडे एकटे सोडून मी इथे थंड हवेत बसून जेवणार नाही. मी काहीतरी पाप केले असेल म्हणून मी असे नरकासारखे जीवन भोगत आहे. माझ्यासारख्या म्हाताऱ्या महिलेची भूक तुम्हाला समजली. देव तुम्हाला खूप प्रगती देवो. त्यांना भरपूर आशीर्वाद देऊन ज्योतिजी तिथून निघून गेल्या.
त्या जाताच नारायणजी म्हणाले, ही बाई एका चांगल्या कुटुंबातील महिला असल्याचे मला दिसते. त्यांना कोणत्या परिस्थितीत भीक मागावी लागते हे समजत नाही. तेव्हा कैलास म्हणाला, काका तुम्ही या लोकांशी का बोलता? आपलं दुकान आणि घर त्या म्हाताऱ्या महिलेच्या आशीर्वादाने चालतं का? तेव्हा रामनारायणजी म्हणाले, बेटा थोडं देऊन आपलं काहीही जाणार नाही, पण ती म्हातारी आई आपल्याला इतके आशीर्वाद देऊन निघून गेली आहे, हे आपल्यासाठी पुरेसं नाही का? कोणाचे आशीर्वाद कधी येतील हे तुला कधीच समजणार नाही. आणि इथे इतके ग्राहक येतात जे कितीतरी जेवण असेच टाकून जातात. तेव्हा कैलास चिडून म्हणाला, काका जर हे असंच चालू राहिलं तर आपल्याला हे दुकान बंद करावे लागेल. मी एक गोष्ट तुम्हाला सांगतो, मला वाटतं तुम्ही आता लवकरच निवृत्त व्हा. हे बोलताना तो हसायला लागला. तेव्हा रामनारायणजी म्हणाले, असे तू बोलू नकोस बेटा, एक दिवस तुला मी काय म्हणतोय लवकरच समजेल. कोणाचे आशीर्वाद कधीच व्यर्थ जात नाहीत. कैलास त्यांच्या बोलण्याशी सहमत झाला नाही आणि बडबडत तो तिथून निघून गेला. अचानक रामनारायणजींची नजर ज्योतिजींवर पडली. त्या त्यांच्या भुकेलेल्या पतीला समोसा देताना हसत होत्या आणि त्यांच्या दुकानाकडे बोट दाखवत होत्या. त्या दोघांनीही त्या छोट्या चहाने त्यांचे तोंड गोड केले आणि ते एकमेकांच्या खांद्यावर डोके ठेवून दिवस जाण्याची वाट पाहत होते. पण का ते कोणालाच कळले नाही. रामनारायणजींचे कोलकात्याच्या मुख्य बाजारात एक खूप मोठे नाश्ता आणि मिठाईचे दुकान होते. पूर्वी त्यांचे वडील तिथे एक छोटेसे दुकान चालवायचे. नंतर ते आणि त्यांचा भाऊ तिथे त्यांना मदत करू लागले. जेव्हा कैलास लहान होता तेव्हा रामनारायणजींचा मोठा भाऊ वारला, म्हणून ते त्यांच्या कुटुंबाची काळजी घेऊ लागले. त्यांना आठवते, जो कोणी भीक मागायला यायचा तेव्हा त्यांचा भाऊ आणि वडील कधीही त्याला रिकाम्या हाताने परत पाठवत नव्हते. आज कैलास त्यांना जे काही सांगत आहे, कधीकधी ते त्यांच्या वडिलांनाही असेच प्रश्न विचारायचे आणि त्यांचे वडील त्यांना समजावून सांगायचे, बेटा चांगल्या कर्माचे फळ नेहमीच चांगले असते, हे तू लक्षात ठेव. आज आपण जे काही करत आहोत आपली मुलेही ते पाहत आहेत आणि उद्या तेही चांगले कर्मच शिकतील. हो, ती वेगळी गोष्ट आहे, हाताची पाचही बोटे सारखी नसतात. देवावर आणि त्याच्या संगोपनावर निश्चितच विश्वास असला पाहिजे. आणि याचा परिणाम असा आहे की आज दुकानही चांगले चालत आहे आणि संपूर्ण कुटुंब एकत्र एकोप्याने राहत आहे. दुपारपर्यंत रामनारायणजींनी कैलासला घरी पाठवले आणि त्याला सांगितले, तू 1-2 तास विश्रांती घेऊन ये, तोपर्यंत मी दुकान सांभाळेन. आता संध्याकाळ होणार होती तेव्हा रामनारायणजी कैलासशी बोलले, बेटा कैलाश, मी आता घरी जात आहे. तुझी काकू माझी वाट पाहत असेल. तुला माहिती आहे, मी जाईपर्यंत ती चहाही घेणार नाही. ते जाऊ लागले. अचानक त्यांची नजर ज्योतिजी आणि त्यांच्या वृद्ध पतीवर पडली. दोघेही सरकारी नळाजवळ हात आणि चेहरा धुवून कपडे नीट करून निघून जात होते.
रामनारायणजींना पाहून ज्योतिजींनी हात जोडून त्यांचे आभार मानले आणि त्यांच्या पतीकडे वळून त्या म्हणाल्या, हा माझा पती राजेंद्रजी आहेत. आज तुम्ही आमच्यावर खूप दयाळूपणे वागलात. तुमचे खूप खूप धन्यवाद. रामनारायणजी म्हणाले, गेल्या अनेक दिवसापासून मी तुम्हाला इथे पाहत आहे. तुम्ही या शहरातील नाही असे मला दिसता. तुम्ही कुठून आला आहात आणि संपूर्ण दिवस इथे घालवल्यानंतर तुम्ही कुठे जात आहात? शहरात तुमचे कोणी नातेवाईक राहतात का? हे ऐकताच ज्योतिजींच्या डोळ्यांत पाणी येऊ लागले. त्यांना प्रोत्साहन देत राजेंद्रजी रामनारायणजींना म्हणाले, भाऊ, आम्ही तुमचे मीठ खाल्ले आहे. आम्ही तुमच्याशी खोटे कसे बोलू शकतो आणि माझे सत्य लपवून मी काय करू शकतो? मला 2 मुले आहेत. माझा मोठा मुलगा उमेश याच शहरात काम करतो आणि तो त्याच्या कुटुंबासोबत राहतो. मी 3 महिन्यांपूर्वी निवृत्त झालो आहे. तेव्हा उमेशने आम्हाला स्वप्न दाखवली आणि आमची सेवा करण्यासाठी इथे आम्हाला आणले. हे सांगताना राजेंद्रजी रडू लागले. त्यांची दुःखद कहाणी ते नारायणजींना सांगू लागले. नारायणजी घरी जायला विसरले आणि फुटपाथवर बसून त्यांचे ऐकू लागले. राजेंद्रजी जुन्या आठवणींमध्ये हरवून गेले. राजेंद्रजींचा मोठा मुलगा उमेश म्हणाला, बाबा, तुम्ही इतक्या वर्षांपासून मुकेशसोबत राहत आहात. तुमच्यात किंवा आईमध्ये थोडाही बदल झालेला नाही. तुम्ही काही काळ माझ्यासोबत का राहत नाही? जर तुम्ही आता विश्रांती घेतली नाही तर तुम्ही कधी विश्रांती घेणार? आणि मुकेश या जागेची जबाबदारी खूप चांगल्या प्रकारे सांभाळू शकतो. शेवटी तो आता छोटा राहिलेला नाही आणि आम्हाला तुमची सेवा करण्याची संधी द्या, नाहीतर लोक म्हणतील की मला तुमची काळजीही नाही. तेव्हा ज्योतिजी म्हणाल्या, नाही नाही बेटा, असं काहीही नाहीये. मी खूप भाग्यवान आहे की माझी दोन्ही मुले आमची खूप काळजी करतात. ऐका, उमेश बरोबर बोलत आहे. आपण काही काळ त्याच्यासोबत राहू शकतो आणि जर आपल्याला तिथे आवडत नसेल तर आपण इथे परत येऊ. बेटा मुकेश, तू काय म्हणतोयस? मुकेशच्या चेहऱ्यावर त्याच्या आईवडिलांबद्दलची काळजी स्पष्ट दिसत होती. तो काही बोलणार होता त्याआधी त्याची पत्नी रेखा त्याला हळूच बोलली, आता जेव्हा तुझे आई वडील स्वतः इथून निघून जात आहेत तर त्यांना जाऊ दे. मलाही काही महिने शांतपणे जगू दे. मी पदर डोक्यावर ठेवून कंटाळली आहे. मुकेश गप्प बसला. तेव्हा रेखा म्हणाली, का नाही आई, शेवटी त्या मुलाचेही तुमच्यावर हक्क आहे. जा तुम्ही काही दिवस त्या मुलाच्या घरी राहा. आम्ही काय इथून पळून जात नाही. मी बरोबर बोलते ना? असं म्हणत रेखाने मुकेशला विचारले. मुकेशने शांतपणे होकार दिला. 2 दिवसांनी उमेश त्याच्या आईवडिलांसह कोलकाताला पोहोचला. घरात प्रवेश करताच त्याची पत्नी कविताने प्रथम तोंड वाकडे केले. तिने तिच्या सासू आणि सासऱ्यांना तिथे बसवले. मग ती उमेशला आत घेऊन गेली आणि म्हणाली, तू रिकाम्या हाताने गेला होतास आणि तू यांना का घेऊन आला आहेस? तू मला एकदाही विचारले का नाहीस? तेव्हा उमेश कविताचे तोंड बंद करत म्हणाला, तू वेडी झाली आहेस का? बाबा नुकतेच निवृत्त झाले आहेत.
विचार कर, त्यांच्याकडे किती पैसे असतील. काहीही असो, मुकेश स्वतः त्याचा घरखर्च सांभाळतो. देवालाच माहीत त्यांच्या बँकेत किती पैसे जमा झाले असतील. ते फक्त माझे आई वडील नाहीत, तर ते सोन्याची अंडी देणारी कोंबडी आहेत. म्हणून त्यांना काही दिवसांसाठी इथे ठेव आणि सर्व पैसे त्यांच्याकडून काढ. मग तू त्यांना घराबाहेर काढ. पण त्यांना हे कळू नये की मीही या सगळ्यात सहभागी आहे. असे म्हणत दोघेही हसायला लागले. हळूहळू वेळ जाऊ लागला. संपूर्ण घराची जबाबदारी ज्योतिजींवर सोडून कविता इकडे तिकडे फिरायची आणि नेहमी राजेंद्रजींना खरेदीसाठी पाठवायची. हळूहळू राजेंद्रजींना हे प्रकरण समजू लागले. एके दिवशी उमेश ऑफिसला गेला होता. तो निघताच कविताने राजेंद्रजींना चपलीने मारहाण केली आणि त्यांना चप्पल शिवाय घराबाहेर काढले आणि घराचा दरवाजा त्यांच्या तोंडावर बंद केला. तेव्हा ज्योतिजी खिडकीजवळ आल्या आणि रडू लागल्या. त्या म्हणू लागल्या, सुनबाई, मी त्यांच्या चुकीबद्दल माफी मागते. तू असे करू नकोस. आम्ही म्हातारे लोक कुठे जाऊ? सकाळपासून आम्ही एक कप चहाही घेतलेला नाही आणि तू आम्हाला घराबाहेर हाकलून लावलेस. असा अन्याय आमच्यावर करू नकोस तू सुनबाई. कविता ज्योतिजींच्या तोंडावर थुंकत म्हणाली, हे म्हातारे, तू निघून जा इथून. तू इथे माझ्यासमोर भीक मागत आहेस आणि तुझा म्हातारा नवरा मला अहंकार दाखवत आहे. आता तुम्ही दोघेही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत बाहेर राहाल. तुम्ही दोघे पूर्ण दिवस भीक मागून खा, नाहीतर रेल्वे रुळाखाली मरा. मला काहीही फरक पडत नाही. पण मुलगा येण्यापूर्वी घरात परत या. तो घरी येईल तेव्हाच तुम्ही घरात पाऊल टाका, नाहीतर मी दोघांचेही पाय तोडेन. असे म्हणत तिने खिडकीही बंद केली. तो दिवस आणि आज संपूर्ण दिवस दोन्ही जोडपे इकडे तिकडे भीक मागून पोट भरायचे आणि संध्याकाळ होण्यापूर्वी कविता त्यांना घरात घेऊन जायची. आई वडिलांना वाटले की मुलाला त्यांच्या परिस्थितीची माहिती नाही, पण त्यांना माहीत नव्हते मुलगाही या सगळ्यात सामील आहे. हे त्याचेच षडयंत्र होते. गरीब निष्पाप आई वडिलांना रात्री सुक्या भाकरी आणि शिळ्या भाज्या मिळाल्या. एके दिवशी दोघेही जेवण करून झाल्यावर ज्योतिजी भांडी ठेवण्यासाठी स्वयंपाकघरात जात होत्या. तेव्हा त्यांना उमेशचा आवाज ऐकू आला. त्यांचे पाऊल तिथेच थांबले. उमेश त्याच्या पत्नीला सांगत होता, कविता, तू त्यांना असेच छळत राहा, नाहीतर ते निघून गेले तर ते सर्व काही मुकेशच्या नावावर करतील. मी माझी लाचारी आई वडिलांना दाखवीन. मग तुला दिसेल की एके दिवशी ते मला सांगतील की बेटा, मी माझी सर्व मालमत्ता तुला हस्तांतरित करत आहे. हे बोलून दोघेही हसायला लागले. ज्योतिजींनी येऊन राजेंद्रजींना सर्व काही सांगितले. राजेंद्रजींना धक्काच बसला. त्यांचा मुलगा त्यांच्यावर छळ करण्यात सहभागी आहेत यावर त्यांचा विश्वासच बसत नव्हता.
पण ते बिचारे काय करू शकत होते? कविता नेहमीच दोघांवरही लक्ष ठेवून होती. तिने दोघांनाही रिकाम्या हाताने आणि उघड्या पायांनी घराबाहेर काढले, जेणेकरून ते त्यांचे सामान आणि चप्पल घेऊन घरी परत जाऊ नयेत. अचानक रामनारायणजींचा आवाज ऐकून राजेंद्रजींचा अंतःस्वर तुटला. रामनारायणजी म्हणाले, मग तुम्ही लोक या अवस्थेतही तुमच्या धाकट्या मुलाकडे परत का जात नाहीत? तोही असाच आहे का? आणि जे पालक स्वतःच्या वेदना सहन करूनही आपल्या मुलांची इतकी काळजी घेतात, ते मुलांच्या कल्याणाचा विचार करतात. पण आता काळ बदलत आहे. मी म्हणेन तुम्ही ही ओढ सोडून द्या आणि स्वतःसाठी जगायला शिका. कधीही अशी नाती तुमच्यासोबत ठेवू नका. असे म्हणत रामनारायणजींनी त्यांच्या हातात पैसे दिले आणि म्हणाले, मी हे कर्ज म्हणून नाही तर मानवतेच्या दृष्टीने देत आहे, तुमच्यासाठी आणि माझ्या या बहिणीसाठी. तुम्ही कपडे आणि चप्पल खरेदी करा आणि उद्या सकाळच्या ट्रेनने निघून जा. तोपर्यंत माझ्या दुकानाजवळ एक खोली आहे, तुम्ही तिथे आज राहू शकता. मी माझ्या कर्मचाऱ्यांना सांगेन, तो तुम्हाला बस स्टँडवर सोडेल. असे म्हणत रामनारायणजी तिथून निघून जाऊ लागले. त्यांच्या चेहऱ्यावर हास्य होते, पण त्यांच्या कपाळावर काळजीच्या रेषाही होत्या. त्यांची मुलेही त्यांच्यासोबत असे करू शकतात का? नशीब कोणत्या दिशेने जाईल हे कोणाला माहीत आहे. रामनारायणजींनाही स्वतःचा एक मुलगा होता. त्याचे नाव रमेश होते. रमेश स्वभावाने खूप दयाळू होता. त्याला दुकानात बसणे आवडत नव्हते. त्याला स्वतःहून काही काम करायचे होते. रामनारायणजी त्याच्या इच्छेचा आदर करत होते आणि कोलकात्यात आपल्या पुतण्यासोबत राहू लागले, कारण ते कधीही आपल्या पुतण्याला आपल्या मुलापेक्षा कमी मानत नव्हते. पण कैलासचा स्वभाव थोडा आक्रमक आणि स्वार्थी होता. तो रमेशपेक्षा लहान होता, म्हणूनच त्याला नेहमीच वाटायचे की तो दुकान आणि घराची काळजी घेत आहे. तो त्याच्या आईसह त्याच्या काका काकूंचीही काळजी घेत आहे. त्यामुळे त्याचा मालमत्तेवर रमेशपेक्षा जास्त अधिकार आहे. आणि ही भावना हळूहळू त्याला कुटुंबापासून वेगळे करू लागली. येथे आई वडील घरी परतले नाहीत, पण मुलगा आणि सुनेला त्यांचा शोध घेणेही आवश्यक वाटले नाही. येथे राजेंद्रजी राम नारायणजींच्या मदतीने त्यांच्या घरी पोहोचले. जेव्हा मुकेशला संपूर्ण प्रकरण कळले तेव्हा त्याला खूप वाईट वाटले. रेखालाही खूप वाईट वाटले. तिने त्यांना परत निघून जाण्यास प्रवृत्त केले होते, पण जसे ते म्हणतात ना, काळ सगळ्या जखमाही बऱ्या करतो. तेही त्यांच्या वेदनादायक आठवणी विसरण्याचे प्रयत्न करू लागले. एके दिवशी ज्योतिजी रेखाला म्हणाल्या, रेखा, माझी बीपी शुगरचे औषध संपले आहे, म्हणून तू मुकेशला फोन करून संध्याकाळी ऑफिसमधून परत येताना त्याला औषध आणायला सांग. ज्योतिजींचे हे बोलणे ऐकून रेखा त्यांच्या खोलीत गेली आणि मुकेशशी फोनवर बोलू लागली.
जेव्हा मी पाहते तेव्हा तुमची आई मला काही ना काही काम सांगते. आता आपण या दोघांचा काही ठेका घेतला आहे का? हे दोघेही मोठ्या भावाबद्दल वाईट बोलतात, पण त्यांनीच काहीतरी केले असेल ज्यामुळे ताईंनी त्यांना इतका त्रास दिला असेल. आणि आता आपल्याला दोघांनाच त्यांची काळजी घ्यावी लागेल का? सासरे दिवसभर फक्त वर्तमानपत्र वाचत बसतात आणि ते दिवसभर आईसोबत खोलीत राहतात, जणू ते नवीन विवाहित जोडपे आहेत. आता त्यांचे बस झाले. आपण त्यांचा खर्च सहन का करावा? आणि तुमचा मोठा भाऊ त्याच्या कुटुंबासह तिथे आनंदाने आहे. त्याने जे काही केले त्याची त्याला शिक्षा मिळणार नाही का? आणि इथे इतके काम केल्यानंतर आपल्याला काय मिळेल याची काही हमी आहे का? आता मी हे सर्व करू शकत नाही. पत्नीचा राग ऐकून मुकेश म्हणाला, मी जेव्हा जेव्हा तुला पाहतो तेव्हा तू भांडतेस आणि तू वेगळे होण्याबद्दल बोलतेस. कधी कधी तू कुटुंबाला एकत्र करण्याबद्दलही बोलायला हवे. सध्या मी मीटिंगमध्ये आहे, घरी आल्यानंतर मी बोलेन, असे म्हणत त्याने फोन ठेवला. संध्याकाळी मुकेश घरी आला आणि म्हणाला, आई, ही तुझी औषधे घे. बाबा, तुमची औषधे आणायची होती का? राजेंद्रजी म्हणाले, हो बेटा, ते 15 दिवस अजून जातील आणि तू काळजी करू नकोस बेटा, ते संपल्यावर मी स्वतः आणेन किंवा मी तुला सांगेन. मुकेश त्याच्या आई वडिलांसोबत राहत होता, पण ते घर राजेंद्रजींनी बांधले होते, म्हणूनच मुकेशला घराचे भाडे द्यावे लागत नव्हते. आणि दरमहा लाखो रुपये पगारावर काम करणारा मुकेश सॉफ्टवेअर इंजिनियर होता. त्याची दोन्ही मुले, मुलगा आणि मुलगी, शहरातील प्रतिष्ठित शाळेत शिकत होती. मुकेश त्याच्या आई वडिलांचा मनापासून आदर करत होता, अगदी श्रवण कुमार प्रमाणेच. आणि त्याने आई वडिलांकडून कधीही एक पैसाही घेतला नाही. तो त्याचा सर्व खर्च स्वतः करायचा. तो त्यांच्या लहान मोठ्या प्रत्येक गरजा पूर्ण करायचा. त्याच्या लहानपणी त्याच्या आईवडिलांनी त्याच्यासाठी किती केले याचा विचार करत रामनारायणजींना पेन्शन मिळत होती. ती पेन्शन जमा होत होती. त्याचे बँक बॅलन्स लाखोंमध्ये असावे. लोक खरंच म्हणतात की हाताची पाचही बोटे सारखी नसतात. वेळ निघून गेली. एके दिवशी उमेशने फोन केला तेव्हा मुकेशने आदराने त्याच्या वडिलांना फोन दिला. तेव्हा उमेश म्हणाला, नमस्कार बाबा, तुम्ही तर गायबच झालात. आम्ही तुम्हाला खूप शोधले. आम्ही घरी फोन केला नाही कारण मुकेश काळजीत पडेल आणि तुम्ही तिथे आनंदाने राहत आहात. तुम्ही सर्वजण कसे आहात हेही सांगितले नाही. मुलाचा गोड आवाज ऐकून राजेंद्रजींना काहीतरी गोंधळ वाटला. तिथे बसलेल्या ज्योतिजी रागाने म्हणाल्या, पण राजेंद्रजींनी धीर धरला आणि त्यांच्या मुलाचा गोड आवाज ऐकून ते म्हणाले, हो बेटा, मला सांग, आज तुला तुझ्या आईवडिलांची आठवण कशी आली? आणि जर तू शोधले तर देवही सापडू शकतो. आम्ही तर रक्तमांसाचे म्हातारे आईवडील आहोत. आम्ही तुला कसे सापडलो नाहीत? बरं, या गोष्टी बाजूला ठेवा, मला सांग तुला आमची आठवण कशी आली?
तिथे बसलेल्या ज्योतिजी बोलू लागल्या, तुम्हाला आठवत नाही का? जर त्याला आपली गरज नसेल तर त्याला आपली आठवण काय येईल? आपला मुलगा इतका लोभी आहे की तो कोणत्याही स्वार्थीशिवाय कोणालाही फोन करत नाही. त्याला आपल्याकडून काहीतरी काम असेल. अशी स्वार्थी मुले त्यांच्या वृद्ध आईवडिलांशीही जोडले जातात. राजेंद्रजींनी ज्योतिजींना गप्प राहण्याचा इशारा केला, कारण राजेंद्रजींनाही माहीत होते की त्यांचा मोठा मुलगा स्वार्थी आहे. तो इतका स्वार्थी आहे की तो कोणत्याही स्वार्थी हेतूशिवाय कधीही फोन करणार नाही. म्हणूनच ते आधीच सावध झाले होते. तेव्हा उमेश म्हणाला, बाबा, तुमचा नातू अमेरिकेला जाऊ इच्छितो. त्याला 15 ते 20 लाख लागतील आणि तुमच्याकडे इतके पैसे आहेत, म्हणूनच मी तुमच्याकडून पैसे मागत आहे. जर तुम्ही पैसे तुमच्या नातवाला आशीर्वाद म्हणून दिले तर तो पुढे शिकू शकेल आणि त्याला मदत होईल. मुलाचे हे शब्द ऐकून राजेंद्रजींचे शरीर पेटले आणि ते मोठ्याने ओरडले, कसले पैसे? तू कोण आहेस आणि तू हे कोणत्या अधिकारावर बोलत आहेस? आणि तू बोलत आहेस की मी तुला माझे कष्टाचे पैसे द्यावेत? तुमच्यासारख्या दुहेरी चेहऱ्याच्या गद्दाराला आणि असा नालायक मुलगा कोणालाच नसावा. माझ्या पैशावर फक्त मुकेशचाच अधिकार आहे. तुम्ही आमच्याशी जे केले ते मी माझ्या मरेपर्यंत कधीही विसरू शकत नाही. आणि आज तू माझ्याजवळ मदत मागतोस. कोणासाठी? तुझ्या मुलासाठी. तोही तुझ्यासारखा होईल. मग तू त्याच्यावर पैसे का खर्च करत आहेस? एके दिवशी तोही तुलाही भीक मागायला भाग पाडेल, कारण मुले त्यांच्या पालकांसारखी होतात. उमेश त्याला काहीच माहीत नाही असे भासवत म्हणाला, बाबा, तुम्ही काय बोलत आहात? बाबा, मला काहीच माहीत नाही. तुम्हाला काय झाले आहे ते? तेवढ्यात ज्योतिजी आल्या आणि फोन घेतला आणि म्हणाल्या, खोटे बोलून तुला लाज वाटत नाही का? तू आणि तुझ्या पत्नीने मिळून आमच्याशी जे केले आहे, लोक तर त्यांच्या शत्रूंसोबतही करत नाहीत. आजपासून आणि आत्तापासून ऐक, आम्हाला माहीत नाही की तू कोण आहेस. अशा स्वार्थी मुलांना जे त्यांच्या वृद्ध पालकांना सकाळपासून संध्याकाळपर्यंत घरोघरी भटकायला सोडतात, त्यापेक्षा देवाने आम्हाला निपुत्रिक ठेवले असते तर बरे झाले असते. राजेंद्रजी फोन घेऊन म्हणाले, ऐक बेटा, आजपासून तू आमच्यासाठी मेला आहेस. तू आम्हाला कधीच विचारले नाहीस की आम्ही कसे आहोत, आम्ही जिवंत आहोत की मेले आहोत. जेव्हा पैशाचा विषय आला तेव्हा तू फोन केलास. अरे, त्या शहरातील लोक तुमच्यापेक्षा चांगले आहेत. आमच्या दुर्दशेत आम्हाला त्यांनी मदत केली. असे म्हणत राजेंद्रजींनी फोन ठेवला. ड्रॉइंग रूममध्ये बसलेला मुकेश सर्व काही ऐकत होता. त्याच्या भावाच्या या वागण्यामुळे तो हैराण झाला होता आणि त्याला वाटले की त्याला सरकारी नोकरी आहे, त्याला चांगला पगार आहे, तरीही तो गिधाडासारखा त्याच्या आईवडिलांच्या पैशावर नजर ठेवून आहे. इतके आई वडिलांशी वाईट करूनही तो इथे फोन करण्याची हिंमत कशी करू शकतो?
आणि तो आपल्या मुलाला भारतातही शिक्षण देऊ शकला असता, त्याला परदेशात पाठवण्याची काय गरज आहे? दुसरीकडे स्वयंपाकघरात काम करणाऱ्या रेखानेही सासऱ्यांचे शब्द ऐकले. तिलाही लाज वाटू लागली आणि तिच्या मनात आनंदही वाटत होता. आता मुकेशला सासू सासऱ्यांचे सर्व पैसे मिळतील. पण तिचे मन हे विचार करून खुश होते की तिला नक्कीच मुकेशसारखा संत पती मिळाला. हा तिच्या मागील जन्मांचा पुण्य असावा किंवा तिने गंगेत डुबकी मारली असावी, म्हणूनच तिला असा पती मिळाला. नाहीतर तिनेही तिच्या नवऱ्याला त्याच्या आईवडिलांपासून वेगळे करण्यात कोणतीही कसर सोडली नव्हती. ती कधीच यशस्वी झाली नाही हे वेगळे. उमेशने कविताला सर्व काही सांगितले तेव्हा दुसऱ्या दिवशी दोघेही पती पत्नी त्यांच्या आई वडिलांच्या घरी माफी मागण्यासाठी आले, पण त्यांना काहीही मिळू शकले नाही. मुकेश त्यांना म्हणाला, तुम्ही आई बाबांशी जे काही केले, मी तुम्हाला तुरुंगात पाठवून शिक्षा करू इच्छित होतो, पण तुला असे आई वडील मिळाल्याबद्दल तू आभारी राहा. इतके करूनही ज्यांनी तुम्हाला माफ केले, पण या घराचे दरवाजे तुमच्यासाठी कायमचे बंद आहेत आणि त्यांच्याशी आमचे नातेही काहींचे संपले आहे, म्हणून आता तुम्ही लोक येथून निघून जा. असे म्हणत मुकेशने त्यांच्या तोंडावर दार बंद केले. कालांतराने रेखालाही तिची चूक कळली. ती तिच्या सासरच्यांची मनापासून सेवा करायची आणि ते एकत्र राहत होते. तर मित्र आणि मैत्रिणींनो, कथा आवडली असेल तर लाईक आणि कमेंट करून नक्की सांगा. आणि अजून आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार.